महाराष्ट्रामध्ये नुकताच लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला. या निकालामध्ये भारतीय जनता पक्षाला आश्चर्यकारकरित्या धक्कादायक असा पराभवाचा सामना करावा लागला. मोठमोठी नावं असणारी सुद्धा या लोकसभा निवडणुकीमध्ये पराभूत झाली. आता महाराष्ट्रामध्ये 2 ते 3 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुकांची आचारसंहिता लागू होणार आहे. लोकसभेचा ट्रेंड जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणामध्ये यश मिळेल अशी चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झाली आहे. आपण जर 2014 आणि 2019ला बघितलं तर बहुतेक वेळा लोकसभेमध्ये ज्या पक्षाला, ज्या आघाडीला मोठं यश मिळतं त्याच आघाडीला विधानसभेत यश मिळतं आहे. आपण लोकसभे निवडणुकीची आकडेवारी जर बघितली तर खास करून मुंबईचा जर विचार केला तर लोकसभा निवडणूक सुरू होण्यापूर्वीच udhav Thackeray यांनी महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण पूर्ण ढवळून काढलं होतं. महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीजी आणि अमित शहा यांचं नाव घेऊन त्यांना थेट अंगावर घेण्याचं धाडस इतर कुठल्याही पक्षानं केलं नाही, ते udhav Thackeray यांनी केलं आहे. त्यामुळं मुंबईचा विचार जर केला आणि संबंध महाराष्ट्राचा विचार केला तर विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाला याचा मोठा फायदा होणार असल्याची चर्चा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुंबईमध्ये विधानसभा निवडणुकीसाठी ज्या 36 जागा आहेत, लोकसभेची आकडेवारी जर बघितली तर या 36 पैकी नेमक्या किती जागावर ठाकरे गटाला लीड मिळालेली आहे, भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागावर आघाडी आहे आणि काँग्रेस आणि शिंदे गट नेमक्या कुठल्या जागावर आघाडीवर आहे. मुंबईचा विचार आपण जर केला तर लोकसभेला 6 जागा आहेत आणि विधानसभेला एकूण 36 जागा आहेत. म्हणजे मुंबई विभागातून 36 आमदार निवडून येतात. लोकसभा निवडणुकीच्या आकडेवारीवर आपण जर का नजर टाकली तर या 36 पैकी सर्वाधिक जागा या ठाकरे गटाला येणार असल्याचे दिसत आहे. कारण थोडे थोडके नव्हे तर 16 जागावर ठाकरे गटाला लीड मिळालेली आहे. म्हणजे याचा विचार केला तर 36 पैकी 16 आमदार मुंबईमध्ये ठाकरे गटाचे निवडून येऊ शकतात. त्या खालोखाल आपण जर विचार केला तर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे 12 ठिकाणी लीड त्यांना मिळालेली आहे. म्हणजे 36 पैकी फक्त 12 ठिकाणीच भारतीय जनता पक्षाचे आमदार मुंबईमध्ये निवडून येऊ शकतात. खरी गंमत म्हणजे शिंदे गटाची झालेली आहे. शिंदे गटानं मुंबईमध्ये थोडे थोडके नव्हे तर 3 जागा लढवलेल्या होत्या. त्या 3 पैकी शिंदे गटाला फक्त एकच जागा, तीही फक्त 48 मतांनी त्यांनी निवडून आली आहे. त्या जागेसंदर्भात ते मोठा वाद आहे. पण 3 जागा लढवून सुद्धा शिंदे गटाला फक्त आणि फक्त 2च ठिकाणी लीड मिळाली असून 36 पैकी फक्त 2 आमदार मुंबईतून शिंदे गटाचे निवडून येण्यासारखी सध्याची परिस्थिती आहे. आपण काँग्रेसचा जर का विचार केला तर काँग्रेसलाही बऱ्यापैकी यश मिळालं असून लोकसभेमध्ये एक जागा निवडून आलेल्या काँग्रेसला विधानसभेमध्ये जवळपास 5 ठिकाणी त्यांना लीड मिळालेली आहे, तर इतर ठिकाणी एक जण आघाडीवर आहे.